नमस्कार. आपण एकमेकांच्या पायामध्ये पाय घालून कोणाला पाडायचं नाही, समोरच्याला मात्र पाडायचं, त्याच्या पायात पाय घालायचा, असं मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांचं ठरलेलं आहे. आणि त्यामुळे युतीबद्दल ज्या काही बातम्या येत आहेत त्या अफवा ठरण्याची जास्त शक्यता आहे. ajitpawar, eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यामध्ये मुंबईत बैठक झाली आणि या बैठकीमध्ये या तिन्ही या सगळ्या पक्षांनी ठरवलं की आपण एकमेकांना अडचणीत आणू अशी कुठलीही कृती करायची नाही. मंडळी, विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि या निवडणुकीचे निकाल असे लागले की न भूतो न भविष्यती अशी महायुतीला मेजॉरिटी किंवा बहुमत मिळालं. हे बहुमत मिळालं असताना जनतेनेही फार सामंजस्याने किंवा अगदी डोकं वापरून मतदान केलं असं मी म्हणेन. मतदार हा राजा असतो आणि त्याने जर ठरवलं तर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण या विधानसभा निवडणुकीत घडलं. मित्रांनो, मतदाराने महायुतीला मतदान केलं, पण अशा प्रकारे मतदान केलं की या तीन पक्षांपैकी एखादा पक्ष जरी अडून बसला की आम्ही नाही काय करणार, आम्ही बाहेर पडणार, तरीही अन्य दोन पक्षांचं काही अडणार नाही, ते अगदी सरकार भक्कमरित्या चालवू शकतील असा कौल मतदाराने दिला. त्यावेळेस मतदाराच्या मनात एक गोष्ट होती की काहीही झालं तरी महायुतीचं सरकार म्हणून हे सरकार चाललं पाहिजे आणि या तिन्ही पक्षांनी एकत्र राहिलं पाहिजे. हा संदेश मतदाराने मतदानातून दिलेला आहे आणि त्यामुळे कोणालाही स्पष्ट बहुमत नाही, पण दोन पक्ष एकत्र असे असतील तर मात्र स्पष्ट बहुमत, तिसऱ्या पक्षाची गरज नाही असं हे मॅन्डेट होतं, असा हा जनाधार होता आणि त्यामुळे महायुती तुटणार नाही एवढं निश्चित होतं. बाहेरच्या कुठल्याही शक्तींमुळे महायुतीला धोका नाही, पण अंतर्गत शक्तींनी म्हणजे या तिन्ही पक्षांनी जरी ठरवलं की आपण तोडायची तरीही ते शक्य नाहीये. इतका परफेक्ट कौल हा मतदाराने दिलेला आहे. अशा वेळेस अंतर्गत धुसफूस, अंतर्गत भांडणं ही तुमची तुम्ही मिटवा, आम्हाला त्याच्याशी संबंध नाही, आम्हाला योग्य प्रशासन द्या, योग्य सरकार द्या, हा मतदाराचा कौल.
आणि त्या कौलनुसार महाराष्ट्राचं सरकार सुरू झालं, काम करायला सुरुवात झाली. आणि नंतर मित्रांनो हळूहळू बातम्या येऊ लागल्या की eknathshinde नाराज आहेत, ajitpawar वेगळा विचार करू शकतात, ते शरद पवारांबरोबर जाऊ शकतात, अशा वेगवेगळ्या बातम्या आल्या. पण अर्थातच या सगळ्या बातम्या या रुमर्स आहेत का? सत्य जरी असल्या तरी त्याचा परिणाम महायुतीवर होत नाही, हे त्रिकालातीत सत्य आहे मित्रांनो. हे खरं आहे, 100% खरं आहे. आणि त्यामुळे आता प्रश्न इतकाच उरलेला आहे की हे तीन पक्ष आपले अंतर्गत मतभेद बाजूला सारून एकत्र राहणार का? मंडळी, मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात अन्य पक्षांकडून सत्ताधारी पक्षांमध्ये इन्कमिंग सुरू झालेलं आहे. शिंदे यांच्या शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सुरू झालेलं आहे आणि खुद्द शिंदेचे मंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिलेली आहे. त्या अंतर्गत पुण्यातले उबाठा सेनेचे म्हणजे आता शिवसेनेचे माजी आमदार, दोन माजी आमदार आणि काँग्रेसचे माजी आमदार धंगेकर असे तिघ जण शिंदे यांच्या शिवसेनेत येणार आहे. दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या पक्षात देखील मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झालेलं आहे. इतकंच नाही तर भाजपमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत. मध्यंतरी पुण्याचे माजी नगरसेवक भाजपमध्ये आले. अशा प्रकारे हे सगळं इन्कमिंग सुरू आहे. हे इन्कमिंग सुरू असताना कुठेतरी समन्वय हवा आणि हा समन्वय कशासाठी हवा, तर हे जे तीन पक्ष आहेत त्या तीन पक्षांचा जे अंतर्गत बदल होऊ नये, म्हणजे थोडक्यात काय तर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटातून शिंदे यांच्या शिवसेनेत कोणी जाऊ नये किंवा शिंदे यांच्या शिवसेनेतून फडणवीस यांच्याकडे कोणी जाऊ नये, हा महत्वाचा मुद्दा आहे. कारण तसं झालं तर महायुतीमध्ये धुसफूस सुरू होण्याची शक्यता आहे. आणि हे लक्षात घेऊन मित्रांनो फडणवीस, ajitpawar आणि eknathshinde यांनी एकत्रित बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा हे टाळायचं, आपल्या तीन पक्षांमध्ये कुठेही अंतर्गत बदल करायचा नाही, कोणी घ्यायचं नाही, कोणी सोडायचं नाही, हे ठरलं. आणि म्हणूनच मित्रांनो त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे काल परवापर्यंत छगन भुजबळ सांगत होते की त्यांच्याबद्दल म्हटलं जात होतं की ते भाजपच जाणार, पण छगन भुजबळ हे अजित पवार यांच्या पक्षातले आहेत आणि भाजप देखील महायुतीत आहे, अजित पवारांचा पक्ष महायुतीत आहे. आणि हा जो निर्णय झाला तिघांमध्ये, त्या अंतर्गत आपापल्या पक्षातले लोक घ्यायची नाहीयेत. आणि म्हणून भाजपने छगन भुजबळ यांना सांगितलं की सॉरी, आम्हाला असं करता येणार नाही, असं असं ठरलेलं. आणि त्यामुळे छगन भुजबळ यांनी आपला रोख, आपला आवाज बदललाय. त्यांनी काल परवाच हे जाहीर करून टाकलं की नाही, मी काही अजित पवारांचा पक्ष सोडून भाजप किंवा अन्य पक्षात जाणार. अशा प्रकारे ही एक चांगली मूव आहे. पण मित्रांनो, आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये हे तीन पक्ष एकत्र लढतील का की वेगवेगळे लढतील, हा प्रश्न आहे. आता हे तीन पक्ष एकत्र लढले तर ठीकच आहे, मग कोणी कोणी कोणाची टांग खेचणार नाही, पाय खेचणार नाहीत. पण वेगवेगळे लढले तर मात्र असं होऊ शकतं का? तर त्या बाबतीतही या तीन नेत्यांमध्ये निर्णय झालेला की भले आपण वेगवेगळे लढलो तरीही एकमेकांची टांग खेचायची नाही, एकमेकांचे पाय ओढायचे नाहीयेत, म्हणजे पक्षप्रवेश त्या पक्षातून करायचे नाहीयेत. हा, फेअर इलेक्शन लढायचं, शक्य असेल तिथे मैत्रीपूर्ण लढायचं, असं या तीन नेत्यांमध्ये ठरलेलं आहे. आणि ही एक चांगली पहल आहे, चांगली मूव आहे, कारण त्यामुळे महायुती ही इंटॅक्ट राहायला मदत होणार आहे आणि त्याचं सगळं श्रेय अर्थातच devendrafadnavis यांच्याकडे जाणार आहे. आणि म्हणून मी म्हणतोय की ह्या ज्या सगळ्या बातम्या आहेत की शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र येणार, शिंदे नाराज आहेत, ajitpawar या काकांसोबत जाऊ शकतात, या सगळ्या रुमर्स अफवा ठरणार आहेत आणि महायुती इंटॅक्ट राहणार आहे. पण याचं श्रेय जरी या तीन नेत्यांना असलं तरी सगळ्यात मोठं श्रेय हे महाराष्ट्राच्या मतदाराला आहे, कारण त्यांनी मतदान करताना अशी सोय करून दिलेली आहे की कुठल्याही एका पक्षाची दादागिरी महायुतीत चालणार नाहीये. आणि म्हणून म्हणतो ना, मतदार हा राजा असतो, तो विचारपूर्वक मतदान करतो आणि तोच आपलं आणि सरकारचंही भवितव्य ठरवतो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.